आज या ठिकाणी माडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजिताबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी पहिला विजय पंढरपूर तालुक्यातील करकम गटातील उंब्रे माझा झालेला आहे हा विजय पहिल्यांदा मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांच्या स्मृतीस मी या ठिकाणी अर्पित करतो आणि उमरेगणातील उमरे करोळे कानापुरी जळोली सांगवी बादलकोट पेहे नांदोरी या गावातील मतदारांचे तसेच जनतेचे सर्वांचे मी आभार मानतो अधिकृत आकडेवारी आली नाही पण एकशे त्र्याऐंशीच्या आसपास काहीतरी विजय झालेला आहे जनतेने आणि ही निवडणूक खरे तर जनशक्ती होती आणि जनता माझ्या पाठीशी होती हे मला पहिल्यापासून जाणवतच होतं आणि आज हा जनतेचाच विजय झालाय सर्वसामान्यांचा विजय झालाय दहशतीवर निवडणूक गेलेली होती तिथं आपण तर पत्रकारांनी सर्वांनी बघितलंय सर्वांनी कव्हर केलंय तिकडलं त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे कोणाची दहशत होती काय पण ती जनतेने मोडीत काढली काय विरोधकांना काय सल्ला द्यायचा विरोधकांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं आणि येत्या काळामध्ये जनतेत मिसळून काम केलं तर निश्चितपणानं जनता स्वीकारते हे आज जाणवले आज दिसून येते धन्यवाद okay. okay.